हो, झेंडा, केवढा मोठा झेंडा आहे ना. काय होतो आता?
शिवाजी महाराजांचे
ये जय शिवाजी, जय भवानी.
आता दिसते मी.
आम्ही फर्स्ट टाइम आलोय शिवजयंतीला रात्री बघायला. अ, एवढी गर्दी, एवढी तुफान गर्दी, सगळे तरुण, अ, हा सिंहगडावर चाललोय. तरुण मुलं मुली एवढे अ, झेंडे वगैरे घेऊन अ, शिवाजी महाराजांचा अ, जयंती सेलिब्रेट करायला आलेले आहेत. खूप छान वाटलं बघून, सगळं तुम्हाला दाखवते. इथं फक्त छोटीशी झलक आहे. अ, इथं आता तुम्हाला दिसणार नाही की गड पूर्ण रस्ता असा चमकतोय लाइटिंग फक्त. खूपच छान.
कोरून काढी ह्यो मराठा मानी, आधार जयांचा मानी, बळीराज रक्ताचा गर्व हे शिवाजी राज.
एवढी गर्दी, एवढी गर्दी आहे, जसं वारकरी संप्रदायाची कशी गर्दी असते तशी शिवाजी महाराजांच्या जयंतीला गर्दी आहे इथे. आता आम्ही गडाच्या रस्त्याला लागलोय. अशी कूस केली गडावरती. मोठे मोठे ट्रक आलेले आहेत.
काळाच्या ह्या भाळावरी रेखियले.
भाग्य इसे.
आम्ही सिंहगडाच्या पार्किंग वाहनतळ पार्किंगच्या इथं पोहोचलेलो आहोत आता.
वाहनतळ वाहनतळ.
खूप जास्त गर्दी आहे, खूप जास्त ट्रॅफिक लागली आहे. सगळेजण इथे ग्रुप ग्रुपनी येतात, प्रत्येक कसब्यातनं, प्रत्येक चौकातून आणि अं, मशाली घेऊन येतात. तसंच जिथं छत्रपती शिवाजी महाराजांची आणि तानाजी मालुसरे यांची मूर्ती आहे अं, तिथे अग्नी प्रज्वलित केला जातो आणि तो प्रत्येक चौकात आणि कसब्यात घेऊन जातोय. खूप छान गोष्ट आहे आणि तरुण पिढी एवढी जागरूक आहे, बघून खूप चांगलं वाटलं. बघू आम्हाला जाता येतंय का तिथपर्यंत. पण तुम्हा सगळ्यांना अं, शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
Good vibes.